जय शिवराय जय शंभूराजे मी तनुजा ज्ञानेश्वर चौधरी आज आपल्या समोर माझे मत मा इच्छित इच्चित करू इच्छिते छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली मातृभूमी आणि हिंदवी स्वराज्यातील अजिंक्य शाह रामशिष किल्ल्याच्या पायथ्याशी आज इथे राबवण्यात आलेल्या महिलांवर होणारे अन्य अत्याचार व विविध सामाजिक विषयांवर जनजागृती मोर्चामध्ये माझे विचार माझे विचार उपलब्ध

एक आपाटो पाट कितने एक मुलिन वर अध्याचाल होता है स्री स्मभावानेश

मनाची भावना अशा घटना वारंवार घडत असतात सर्वात महत्वाचे कारण म्हणजे सर्वात महत्वाचे कारण म्हणजे दारूची नशा आणि त्यावरील सुटणारे मनाचे नियंत्रण तसेच इंटरनेट वर मन विकृत करणारे क्लिप्स व वर टीव्ही वरील उत्तेजित करणारे दृश्य त्यामुळे भावण्याचा उद्रेक होतो आणि त्यामुळे निष्पाप तरुणींचे जीवन संपुष्टात येते तरुण मुले तरुण मुले, मुले मोबाईलवरून एकमेकांना व्हिडिओ क्लिप्स पाठवतात असली एक व्हिडिओ क्लिप्स पाठवतात कारण एक काही असली कारण एक काही असली तरी परत करायचे गुन्हे घडतातच मग ही विकृती का फुगवते याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आज कित्येक तरुणी शिक्षणासाठी नोकरीसाठी व करिअरसाठी एकटे अनोळखी शहरात आपल्या घरांपासून दूर राहतात निर्जन नसते हे कळत नाही वाट काढून जातात मग अशा एकट्या मुलींना पाहून त्याला धमाल चढवले विस्फोटतात आणि अमानुष कृत्य करते काही गुन्हेगार पकडले जातातही काही गुन्हेगार पकडले जातातही पण नंतर पुरेशा पुरावे नभावे व तपासातील त्रुटींमुळे ते लगेच सुटून पुन्हा वाईट कृत्य करतात प्रश्न असा पडतो की प्रश्न असा पडतो की

मगराची रक्षित तू स्वराच्या ची तू लेख आहे तुकडी नको समजू स्वतःला तुझी जाऊन ची लेख आहे ले... तुझी जाऊन

शोपातिका करण्याची गोष्ट मित्रांनो आज सरकारला निर्भय पाली आली है कारण हैदराबाद कॉपर्टीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत म्हणजेच अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी ¡Suscríbete